महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माझ्या धम्म बांधवांनो आणि भगिनीनो, आज आपल्यापुढे 26वं भाष्य मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, अनमोल विचार मांडतो आहे. तर बाबासाहेब ब्राह्मणांविषयी काय म्हणतात? बाबासाहेब म्हणतात की तुम्ही लोक सदा ब्राह्मणांना नावे ठेवता, पण तुम्ही त्यांच्या सद्गुणांचे अनुकरण करत नाही. काळाच्या निकडीप्रमाणे ब्राह्मण आपले विचार बदलतात. काळाच्या निकडीप्रमाणे ब्राह्मण आपले विचार बदलतात. ज्ञान आणि पैसा, ज्ञान आणि पैसा याचा ते पाठपुरावा करतात. फार महत्त्वाची गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला सांगितली आहे. लक्षात ठेवा, बाबासाहेब म्हणतात लक्षात ठेवा, तुम्हाला जर ब्राह्मणांशी लढायचे असेल, तुम्हाला जर ब्राह्मणांशी लढायचे असेल तर तुम्ही त्यांच्यापेक्षा अधिक बुद्धिमान झाले पाहिजे. तुम्ही त्यांच्यापेक्षा अधिक बुद्धिमान झाले पाहिजे. तुम्ही एकत्र येत नाही, इतकेच नव्हे तर तुम्ही एकमेकात लढता. इतकेच नव्हे तर तुम्ही एकमेकात लढता. आणि महार हे मराठ्यांच्यापेक्षा कनिष्ठ आहेत. महार हे मराठ्यांपेक्षा कनिष्ठ आहेत. ही ब्राह्मणांनी दिलेली विषारी गोळी तुम्ही चघळीत बसता. हे 1956 आधीची गोष्ट आहे. आपण बौद्ध मत स्वीकारलं नव्हतं, त्याच्या आधीची गोष्ट बाबासाहेब सांगतायत. ब्राह्मणांच्या संदर्भातील विचार, मौलिक विचारामध्ये त्यांनी हा विचार मांडलेला आहे की तुम्ही लोक सदा ब्राह्मणांस नावे ठेवता, तर ते ठेवता कामा नाही. याचं कारण असतं, बाबासाहेब म्हणतात की लक्षात ठेवा, तुम्हाला जर ब्राह्मणांशी लढायचं असेल तर तुम्ही त्यांच्यापेक्षा अधिक बुद्धिमान झाले पाहिजे. तुम्ही एकत्र येत नाही, इतकेच नव्हे तर तुम्ही एकमेकात लढता, असं बाबासाहेब म्हणतात. बांधवांनी भगिनींनो, हे बाबासाहेबांनी मला वाटतं 1956च्या आधीचे विचार आपल्यापुढे मांडलेले आहेत.
हे विचार आपण लक्षात घ्या आणि आपण नेमकं काय केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कशातही एकत्र राहिलं पाहिजे, हे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. आपलं ज्ञान आणि पैसा याच्यामध्ये वाढ केली पाहिजे असं बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. तेव्हा हा विचार आपण नेमकेपणाने करावा अशी मी सर्वांना नम्रतेची विनंती करतो आहे. आणि सर्वांना पुन्हा एकदा सप्रेम जय भीम, जय संविधान, जय भारत, जय भीम.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत 200पेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.